दिवाळीच्या फराळामध्ये सर्वात महत्त्वाचा ॲटम म्हणजे डाळीचे लाडू. तर खुसखुशीत मस्त असे डाळीचे लाडू आपण आज करणार आहोत. तर चला तर मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या कुंकू टिकली किचन या चॅनलमध्ये. तर पारंपरिक पद्धतीने आपण चुलीवर पाऱ्या तळून आणि मग डाळीचे लाडू करणार आहोत. तर चला.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा आणि कुंकू टिकली किचन या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीने चुलीवर डाळीचे लाडू. तर आता डाळीचे लाडू करण्यासाठी हे पीठ मळून घेतलेलं आहे, थोडंसं असं निब्बार आणि घट्टसर असं, आणि अशा पद्धतीने या पाऱ्या लाटून घेतल्यात आपण. तर ह्या आता तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर मस्त अशा गुलाबी रंगावर तळल्यानंतर आपल्याला या पाऱ्या ना मिक्सरमधून बारीक काढून घ्यायच्या. तर मी तुम्हाला दाखवते संपूर्ण असं आज पारंपरिक पद्धतीने डाळीचे लाडू पुरे ह्या तळून घेतल्यात. तर आपल्याला ह्या मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत आता ह्या व्यवस्थित अशा एकदम.
तर आम्ही अशाच पारंपरिक पद्धतीने हे डाळीचे लाडू करत असतो. तर आम्हाला याच पद्धतीचे लाडू खूप असे आवडतात. तर काही भागामध्ये शेवाचे लाडू करतात, काही भागामध्ये बुंदीचे लाडू करतात. तर आम्ही अशा पद्धतीने पाऱ्या करून आणि त्या कुस्करून आणि अशा पद्धतीने सर्व काही मिश्रण बारीक करून लाडू करत असतो. तर इथं आता पाक ठेवलेला आहे. पाकात थोडंसं दूध टाकलंय, कारण त्यामधली जी मळी आहे ना ती सर्व दूध टाकल्यावर एका बाजूला जमा होते आणि ते आपण काढून घ्यायचे आहे. तर हे सर्व मिश्रण आपण काढून घेतलं, त्यामध्ये विलायची आणि जायफळ पण घातलंय.
तर आपला पाक तयार झालेला आहे. हे कसं ओळखायचं? तर पहा, आता या पाण्यामध्ये आपल्याला पाक थोडासा टाकायचा आहे आणि मस्त अशी गोळी तयार होते, अशी हाताने गोळी धरता येते. आणि आता हा पाक आपला तयार झालेला आहे. तर आपण हा पाक आता टाकून घेऊ.
फराळाच्या पदार्थ करताना आपण माप व्यवस्थित घ्यायचं आहे, सर्व पदार्थ मोजून मापून घ्यायचे आहेत. तर आता या 2 किलोच्या डाळीच्या लाडूसाठी आपण 2 किलोच्या साखरेचा पाक करून घेतलाय. पाक मस्त असा सर्व आपण या मिश्रणामध्ये टाकून घेतलाय.
लाडूच्या मिश्रणात पाक टाकलाय आणि व्यवस्थित असं कालून आहे ना आपल्याला हे मिश्रण झाकून ठेवायचं आहे 2-3 तास. तर मस्त असे लाडू वळता येतात आणि त्याच्यातलं जे कण असतात ना ते सर्व असे मस्त फुलतात आणि लाडू पण भारी होतात. तर मैत्रिणींनो पहा, अशा पद्धतीने हे सर्व कालून घेतलंय आणि आता हे आपल्याला 2-3 तास आहे ना झाकून ठेवायचंय आणि मग नंतर याचे लाडू वळायचे आहेत.
सर्व कामे आवरल्यानंतर मी हे लाडू घेतलेले आहेत वळायला. तर आता अशा पद्धतीने आपण हे छोटे छोटे लाडू वळून घेऊ. त्यावर थोडंसं मगज बीही लावलेलं आहेत आणि पहा इतके सुंदर असे लाडू आपले हे तयार झालेले आहे. आपल्या किचनच्या सर्व फराळाच्या पदार्थाचे व्हिडिओ टाकलेले आहेत, नक्की पहा.